आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरात कुंभिवली ग्रामपंचायतीचे दोन विद्यमान सदस्य व उबाठाचे तालुका उपअधिकारी विशाल म्हामुणकर यांची असंख्य कार्यकर्त्यांसह अजितदादा पवार राष्ट्रवादी गटात प्रवेश. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या पक्षप्रवेशाची रणधुमाळी सुरू झाली असून खालापूर तालुक्यात वडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात कुंभिवली, धामणी, खरसुंडी येथील कुंभिवली ग्रामपंचायतीचे दोन ग्रामपंचायत सदस्य व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेनेचे उपतालुका अधिकारी यांनी त्यांच्या सहकार्यांसमवेत राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून प्रवेश केला. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास घारे यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यकर्ते राष्ट्रवादी येत आहेत, तुमचं निश्चितच स्वागत. तुम्हा तुमच्या गावाची विकास करण्यासाठी मी निश्चितच बरोबर राहणार, परंतु तुमच्यावर कुणी कुठल्या प्रकारे त्रास देणार असतील तर त्यांना सुद्धा जशास तसे उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. त्यामुळे तुम्ही घाबरण्याचं कारण नसल्याचा विश्वास यावेळी घारे यांनी प्रवेशकर्त्यांना दिला आहे.
तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज कुंभिवली गावातील आणि धामणी गावातील कार्यकर्त्यांनी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत केलेलं आहे. त्यामध्ये कुंभिवली गावातील आणि धामणी गावातील ग्रामपंचायतचे सिटिंग सदस्यसुद्धा आहेत आणि सर्व प्रमुख शिवसेनेचे उबाठाचे प्रमुख पदाधिकारीसुद्धा आज आमच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आम्ही आज चांगल्या पद्धतीने आमच्या पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे. त्यांच्या पुढच्या काळामध्ये, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीच्या काळामध्ये, सुखात दुःखात आम्ही त्यांच्यासोबत असणार आहे. परंतु आमचा पक्ष मजबूत करण्यासाठी, पक्ष बळकट करण्यासाठी आमचा अनेक दिवस, अनेक दिवसेंदिवस आमच्या पक्षामध्ये अनेक पक्षातून, विविध पक्षामधून आमच्या पक्षामध्ये प्रवेश होतात, ते आपण नेहमी पाहत पाहत आलेले आहेत. आणि पुढच्या काळातसुद्धा आमचा पक्ष मजबूत होऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचा पक्ष एक नंबरचा पक्ष असेल, असं आजच्या या प्रसंगी आपल्याला मी सांगतो.
नंबरचा पक्ष आहे. विधानसभेमध्ये आपण पाहिलं असेल, मतदानामध्ये ग्रामीणमध्ये राष्ट्रवादी पक्ष एक नंबर होता. आज कुंभिवली ग्रामपंचायतमध्ये सदस्य धनश्री मामुनकर, धामणीमध्ये नरेश मनेर हे दोन्ही ग्रामपंचायत सदस्य सुधाकर भाऊ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. निश्चित ही राष्ट्रवादीसाठी एक चांगली गोष्ट आहे. राष्ट्रवादीमध्ये दिवसेंदिवस तरुणांचा जो काही कल आहे हा राष्ट्रवादीमध्ये जास्त वाढत चालला आहे, कारण सुधाकर भाऊ घारे ज्या पद्धतीने कारखान्याचे विषय असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, त्या विषयाला प्राधान्य देऊन जो न्याय देतात, त्या न्यायाच्या बाबतीमध्ये विश्वास ठेवून गावातली काही विकास कामं आहेत, त्या विकास कामाच्या बाबतीमध्ये भाऊंकडे चर्चा केली असता भावांनी तत्परतेने त्यांना ते न्याय देण्याचं मान्य केलं. भाऊंच्या कार्यावर विश्वास ठेवून नरेश आणि धनश्री, त्याचबरोबर विशाल मामुनकर व त्याचे सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे.
या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, ज्येष्ठ नेते शरद कदम, चंद्रकांत देशमुख, युवक तालुका अध्यक्ष अमर मानकवले, सचिन कर्णुक करंजीकर, बंधू मलबारी, बाबू पोटे, रोहिदास पिंगळे, संदीप पाटील, सतीश घोडविंदे, संतोष चिले, राम जगताप यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी कुंभिवली ग्रामपंचायतीच्या सदस्या धनश्री विशाल म्हामुनकर, सदस्य नरेश मनेर, उबाठा शिवसेनेचे उपसेना उपतालुका अधिकारी विशाल म्हामुनकर, गाव अध्यक्ष हितेश रमेश कळमकार, उपाध्यक्ष संदेश दिलीप म्हामुनकर, युवक अध्यक्ष साईराज संजय बुरुमकर, युथ अध्यक्ष प्रवीण दीनानाथ म्हामुनकर, राहुल रमेश कळमकर, साईराज संजय बुरुमकर, राहुल रमेश कळमकर, सुनील दळवी, राकेश दळवी, अनिल दळवी, दिलीप महामुनकर, संतोष महामुनकर, बाळाराम सावंत, सतीश महामुनकर, राकेश कदम, विनोद महामुनकर, राजकुमार साळुंखे, सचिन महामुनकर, हितेश कळमकर, सागर महामुनकर, राहुल कळमकर, गौरव सावंत, संदेश महामुनकर, कौशल सावंत, रोहित साळुंखे, सूरज महामुनकर, उर्मिला सावंत, मीना साळुंखे, करुणा कदम, धामणी गावातील प्रफुल्ल मनेर, यश मणेर, पंकज मणेर, केतन मणेर, राहुल मणेर, संदीप मणेर, संजय मणेर, रोशन मणेर, संतोष मणेर, वंचित बहुजन आघाडीचे योगेश मणेर, आकाश कांबळे, नैतिक मणेर, गणेश मणेर यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी आपले विचार व्यक्त करताना आज खालापूर तालुक्यातील कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील विशाल महामुनकर व ग्रामपंचायत सदस्य नरेश मनेर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात तरुणांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानं खालापुरात राष्ट्रवादी अधिक बळकट होणार यात शंका नसल्याचं सांगत या सर्व तरुण कार्यकर्त्यांचा मानसन्मान राखला जाईल असा शब्द दिलाय. तर रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानानं पक्षात घ्या, त्यांना अडवू नका असा सल्ला देत विशाल महामुनकर व नरेश मनेर यांनी विकास कामांचा दृष्टिकोन ठेवून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. त्याचबरोबर कुणी त्रास देणार असेल तर त्यांना जशास तसं उत्तर देण्याचा इशारा घारे यांनी या पक्षप्रवेश सोहळ्याच्या दरम्यान दिला आहे.
आपलं मनोगत व्यक्त केलं आणि अध्यक्षाच्याच वॉर्डमधील कार्यकर्त्यांचा आज आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय. त्या सर्व प्रवेशकर्त्यांचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. आपण आज मला वाटते कुंभिवली ग्रामांना माहिती आहे, आपण सर्वजण आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आमच्या खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि माझ्यावर विश्वास ठेवून विशाल तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. मी तुम्हाला मनापासून एक शब्द देतो, मी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तुमच्या सुखात दुःखात तुमच्या भावाप्रमाणे तुमच्यासोबत मी उभा असेल, तुमच्या प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये तुमच्यासोबत उभा असेल. हे सर्व करत असताना विशालने विशालच्या भाषणामध्ये सांगितलं तर माझ्या गावातील विकास झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी आपण पूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण मतदारसंघामध्ये अगदी सर्वांना घेऊन, सर्वांना सोबत घेऊन आपण काम करण्याचं सचिनदादा काम प्रयत्न करतोय. परंतु हे सर्व करत असताना विशाल तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून काम करा, तुमच्या गावातला विकास राहणार नाही असं आजच्या या प्रवेशाच्या प्रसंगी तुम्हाला मी शब्द देतो. तुम्ही असाल, धामणी गावातील ग्रामस्थ असतील, या सर्वांनीच आज आमच्यावर खऱ्या अर्थाने विश्वास टाकला आहे. तुमची ग्रामपंचायत सुद्धा आपण राष्ट्रवादी आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बरोबर आपण ती युती आघाडीमध्ये आपण ती लढवली होती, परंतु आज तुम्ही चांगला निर्णय घेतला आणि तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे, करणार आहात. परंतु हे सर्व करत असताना तुम्हाला जर काही कुठल्याही गोष्टीची अडचण आली, तुम्हाला जर कोणी तुमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांना सुद्धा आपण जशास तसं उत्तर देण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आजपर्यंत ज्यांचं स्वागत केलं, ज्यांना सर्वांना एकत्रित घेऊन आपण काम केलं, त्यांचं ह्यापुढेही आपण स्वागत करू. परंतु पक्ष वाढत बलकट करत असताना, पक्ष मजबूत करत असताना त्यामधील विरोधकातला जरी कोणी पदाधिकारी असेल किंवा माझ्या पक्षातला जरी कोणी पदाधिकारी असेल, जर पक्ष मजबूत करण्याबाबतीत जर कोणी अडथळा तयार केला तर त्याला माफी नसणार आहे, असंही मी आज या प्रसंगी आपल्याला सांगेल. कारण आपण आजपर्यंत प्रत्येकाला ताकद देण्याचं काम केलंय. जेव्हा जेव्हा बंधू ज्या जेव्हा अडचण असेल तेव्हा आपण त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतो. परंतु चुकीच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जर कोण गैरसमज तयार करणार असेल तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, तर त्याला आपण जशास तसं उत्तर देऊ. परंतु काम करत असताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, त्या निवडणुकीमध्ये रामशेठ तुम्ही असाल, संतोष चिल्ले असतील, तुम्ही सगळी मंडळी असाल, हे आपल्याला सगळ्यांना एकमताने काम करायचं आहे. त्यामध्ये कोण नवीन नाही, कोण जुना नाही, आपल्या पक्षामध्ये कोण नेता नाही, कोण कार्यकर्ता नाही, आपण सर्वांनी एकत्रित राहून काम करायचं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक संघ मताने आपल्याला त्या सर्व येणाऱ्या निवडणुका जिंकायच्या आहेत. यासाठी आपण सर्वांनी एकमताने काम करावं असा मी आजच्या या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो. परंतु काम करत असताना कधीही मतभेद होणार नाही. कुठलीही जरी अडचण आली, अध्यक्ष तुमच्याबरोबर असतीलच, परंतु अध्यक्ष नसताना जरी तुम्हाला काही अडचण आली, तुम्ही मलाही कधी फोन करू शकता, तुमच्या अडचणी सांगू शकता आणि तुम्हाला जो विकास करायचा आहे तो विकास करण्यासाठी मी तुमच्याबरोबर कायम असेल. परंतु आपल्याला सर्वांनाच मी आजच्या या प्रसंगी सांगेल, आपल्याला अनेक आपण कंपनी असतील, अनेक कामगार असतील, जिथे जिथे अन्याय होत असतो सतीश, तिथे आपण जातीने चव्हाण साहेब उभा असतो. जेव्हा जिथे ज्यांच्या कामगार असू द्या, महिला भगिनी असू द्या, आपल्या पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांच्याबरोबर आपण ठामपणे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आपली सर्व पदाधिकारी त्यांच्या सोबत असेल. परंतु आपण सुद्धा काही गोष्टीचं बंधनं पाळली पाहिजेत. चुकीच्या कामाला, जी चुकीची कामं असतील ती कामं आपण वगळून बाकी कामं करावीत आणि ज्या कामाला जे विकास कामं असतील, आपल्याला विकास कामं करत असताना आपला रोजगाराचा विषय असेल, तो रोजगाराचा विषय सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना रोजगार हा एक मोठा विषय आपल्यासाठी होऊन बसलेला आहे. तर आपण बघितलं असेल, मी आताच आडोशी साईडला गेलो होतो, आत्करगावला गेलो होतो. आत्करगावला गेल्यावर तिथं एवढ्या कंपन्या, इकडं बघितलं कंपनी, इकडं बघितलं कंपनी, इकडं बघितली की कंपनी, पण कंपनीमध्ये ठेकेदार परमनंट, संदीप भाऊ, बरोबर का तुमच्या एरियात?
बरोबर.
तर ती ठेकेदारी आपल्याला खऱ्या अर्थाने बंद करावी लागेल. त्यामध्ये आपला जरी असेल आणि बाहेरचा जरी असेल तरी आपल्याला आपल्या इथल्या लोकांना विकास करण्यासाठी, आपल्या कामगारांना एक स्वतःच्या हक्काचा रोजगार मिळण्यासाठी, त्यांना स्वतःची परमनंट नोकरी मिळण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्याबरोबर असू. परंतु मी असं बोलणार नाही तर बाबा जे ठेकेदार आहेत त्यांचं सगळे ठेके बंद करायचे, पण कामगारांच्या बरोबर मी मात्र नक्की असेल. बाकी त्यांचं काम चालत राहील. आपल्याला सर्वांनाच काम धंदा करायचा आहे. हे करत असताना तुम्ही आम्ही सर्वांनी मेळ करून, एकत्र मेळ आणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या